नमस्कार मित्रांनो, मी Shelake vakil. आजचा महत्त्वाचा विषय आपण असा घेत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला तुमचा दृष्टिकोन आणि तुम्हाला एखादं गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये जर साध्य करायची असेल तर तुमचा दृष्टिकोन कुठला असला पाहिजे ह्या संदर्भात आपण मित्रांनो पाहत आहोत. ज्यावेळी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीमध्ये सक्सेस असेल, मग तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा तुम्ही करत असणारी एखादी प्रगती असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादं उच्च ध्येय का असेल, त्या ध्येयापत्र जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा दृष्टिकोन, तुमची विचार करण्याची शक्ती कशी आहे त्यावर तुम्हाला ते यश संपादन होत असते. किंवा तुम्ही तुमचा व्यवसाय जर वाढवायचा प्रयत्न करणार असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कसा विचार करताय, त्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून कसा विचार करताय त्याच्यावर भयानक गोष्टी अवलंबून आहेत. मित्रांनो, ज्यावेळी तुम्हाला तुमचं ध्येय काय आहे हेच जर माहीत नसेल तर तुम्ही ध्येयापत्र पोहोचू शकणार नाही. आणि जर तुम्ही ध्येयाची निश्चिती ठरवलेली असेल तर शंभर टक्के तुम्ही तुमच्या ध्येयापत्र पोहोचू शकताय. माझ्या मित्रांनो, ह्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच तुम्हाला प्रोत्साहनात्मक जर व्हिडिओ अतिशय चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतील. मित्रांनो, ज्यावेळी आपण आपल्या आयुष्यामध्ये एखादं कार्य करत असतो त्यावेळी लक्ष ठेवा किंवा एखाद्या ध्येयपत्र तुम्हाला पोहोचायचं असेल तर त्यावेळी महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. तुम्ही ध्येयपत्र किती वेळामध्ये पोहोचणार आहात आणि तुम्ही ध्येयासाठी जाणार त्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि ध्येय गाठण्याचा उद्देश तुमचा कोणता आहे ह्या गोष्टी तुमच्या महत्त्वाच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ध्येय कोणता आहे तुम्ही ज्यावेळी निश्चित करताय त्यावेळी शंभर टक्के तुम्ही पन्नास टक्के लढाई जिंकलेला असता आणि तुम्ही ध्येयाच्या मार्गाने निघालेला असता. फक्त तुमच्या मनामध्ये तुमचा दृष्टिकोन कुठला आहे, तुम्ही किती पॉझिटिव्ह आहात, तुम्ही किती निगेटिव्ह आहात ह्याच्यावर तुम्ही तुमच्या ध्येयापत्र पोहोचणं फार महत्त्वाचे ह्या गोष्टी करत असतात. मित्रांनो, पहिली गोष्ट तुमच्या डायरीतनं तुमच्या आयुष्यातनं निगेटिव्हिटी ही काढून टाका. निगेटिव्ह शब्द हा काढून टाका. ज्यावेळी तुम्ही एखादं ध्येय निश्चित करताय, मग व्यवसायाचा असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीचा असेल, त्यावेळी तुम्ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला तुमच्या ध्येयापत्र पोहोचायचा एवढीच गोष्ट लक्षात ठेवा आणि पूर्णपणे सकारात्मक विचार करा. ज्यावेळी तुम्ही सकारात्मक विचार करणार त्यावेळी तुमच्या अंतर्मनामध्ये एक भयानक फार मोठी शक्ती असते. त्या शक्तीला ऊर्जित अवस्था निर्माण झाल्यानंतर तुम्ही तुमच्या ध्येयापत्र पोचायला फार वेळ लागत नाही. मित्रांनो, यासाठी आपण एक उदाहरण पाहूया. एक फुगेवाला असतो. काय एक फुगेवाला असतो, तो फुगा विकत असतो. तो काय करत असतो, मेन चौकामध्ये असा उभारलेला असतो आणि तो फुगं विकत असतो. फुगं विकता विकता त्याची एक कला असते, त्याला माहीत असते एक फुगावरती हवे हवा भरल्यानंतर एक फुगा वर सोडल्यानंतर ते फुगं बघून गल्लीतली चौकातली सगळी मुलं येणार आणि माझा फुगा विकत घेणार. त्यासाठी फुकट एक फुगा हवा भरतो आणि वर सोडून देतो.
एक फुगा सोडला की चार मुलं जमतात, ते वर हवेनं वरती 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 जात्याला फुगा बघतात, तशी मुलं गोळा होऊ लागतात. तो फुगा गेलेला फुकट सोडलेला असतो. परत तो आपला व्यवसाय चालू करतो, मुलांना फुगे विकाय देतो, मुलांना फुगं विकत असतो. थोडा वेळ गेला की मुलं फुलं घेऊन गे फुगं घेऊन गेले की परत आणि फुगेमध्ये हवा भरतो, परत आणि एक फुकट मो मो फुगा वरती सोडतो हवेमध्ये. तर अशा पद्धतीनं तो त्याचा व्यवसाय वाढवत असतो. त्यानं ठरवलेलं असतं की मार्केट कसं काबीज करायचं आहे, त्यासाठी एक एक फुगा तासाला दोन तासाला एक फुगवून फुकट सोडवत असतो. त्यामुळं त्याचा व्यवसाय वाढत असतो. मित्रांनो, त्याचवेळी ह्यो ज्यावेळी फुगेवाला फुगा फुगवून वर हवेत सोडत असतो त्यावेळी त्याला पाठीमागनं जरासा भास होतोय की आपला शर्ट कोणतरी पाठीमागं ओढायला लागले. तो फुगेवाला पाठीमागं वाकून बघतोय तर एक लहान मुलगा त्याचा शर्ट पाठीमागं ओढत होता. त्याला विचारलं, अरे बाळ का ओढवायला लागलास? तर ते लहान बाळ म्हणालं, काका माझ्याकडे एक फुगा म्हणला काळ्या रंगाचा आहे, तो उडेल कसा? तुम्ही जसा फळं उगवत आहे तसा एक फुगा उडेल का? उडेल की म्हणाला, त्यात काय? तर काय करायला पाहिजे म्हणला. त्याच्यावेळेला फुगा घेतला, त्या काकानं त्यामध्ये हवा भरली आणि तो फुगा मुलाच्या हातात दिला आणि त्याला सांगितलं सोड. फुगा सोडला, ऑटोमॅटिक लागला हवेत उडायला. त्यानंतर एक लक्षात गोव्या मुष्टा, काळा फुगासुद्धा हवा भरल्यानंतर जर आकाशामध्ये उडत असेल तर अशी एक शक्ती त्या फुग्यामध्ये भरलेली असते हवेच्या रूपानं, ती तुमच्यामध्ये सुद्धा हवेसारखी एक शक्ती, अचाट शक्ती आहे. तुमच्याकडं धंदा आहे, तुमच्याकडं बुद्धी आहे, तुमच्याकडं चातुर्य आहे, तुमच्याकडं संभाषण आहे, सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, पण त्या लपलेल्या आहेत, तुमच्या अंतर्मनामध्ये लपलेल्या आहेत. त्या अंतर्मनाला तुम्ही रिकामं करा आणि त्या हवेप्रमाणे त्या फुग्यामध्ये भरा. त्यावेळी तुम्हाला तुमचा यशाचा मार्ग दिसेल आणि फुग्याप्रमाणे तुम्ही तुमच्या ध्येयाकडं शंभर टक्के जाणार. मित्रांनो, ह्या पद्धतीनं जर आपण आपल्या आयुष्यामध्ये आपला दृष्टिकोन जर बदलला तर तुम्ही कुठंही तुमच्या ध्येयाकडे जाण्यापासून तुम्हाला कुणीही अडवू शकत नाही. फक्त स्पिरिट एवढंच आहे की तुम्ही तुमच्या ध्येयापत्र पोहोचणे, त्यासाठी लागणारी जे काही सामग्री असेल, त्यासाठी जे काही गोष्टी कराव्या लागणार असेल त्या गोष्टी करण्याची गरज आहे. मित्रांनो, एम पी एस सीला, यू पी एस सीला आता मुलं भरपूर अभ्यास करतात, नुसताच अभ्यास करतात, नुसताच अभ्यास करतात, अभ्यास कधी समजावून घेत नाहीत आणि त्यांच्याकडं कुठली दृष्टात्मक त्यांच्याकडे शक्ती आहे हे त्या मुलांना अजून त्यांना समजून येत नाही. तर ही जोपर्यंत गोष्ट त्या मुलांना समजून येत नाही तोपर्यंत ध्येयापत्र कुठलाही मुलगा पोचू शकत नाही. मित्रांनो, ज्यावेळी तुमच्यामध्ये एखादी शक्ती आहे, ज्यावेळी तुम्हाला समजेल त्यावेळी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही शंभर टक्के सक्सेस झालेला असणार. आणि ही काळ्या डगरावरची पांढरी रेघ आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.